मुंबईतून एक महत्त्वाची बातमी येते. Spece jetच्या दुबई पुणे विमानाच्या बाथरूममध्ये नऊ पूर्णांक एक किलो इतकं सोनं सापडलंय. सोन्याची किंमत तब्बल अडीच कोटींच्या घरात आहे. मिकी घई आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मिकी, हे सोनं कुणाचं आहे, काय अधिक माहिती मिळते?
विलास, आज सकाळी दुबईहून जी फ्लाईट Spece Spece jetचं जे फ्लाईट पुण्यात लँड पुणे विमानतळावर लँड झाल्यानंतर त्या ठिकाणी कस्टमनी धाड टाकून त्या फ्लाईटमधून जवळपास नऊ किलोहून अधिक गोल्डचे जे बिस्किट असतात ते त्या ठिकाणाहून बरामद केलेले आहेत. Spece jet या एअरक्राफ्टच्या बाथरूममध्ये ते बिस्किट सापडलेले आहेत. ते एका काळ्या पॉलीबॅगमध्ये रॅप करून त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. कस्टमला त्यांच्या सूत्रांकडून ही माहिती मिळालेली होती. त्या ठिकाणी त्यांनी Spece jetच्या प्लेनमध्ये जाऊन बाथरूममध्ये हे सगळे बिस्किट त्यांना आढळून आलेले आहेत. त्यानंतर आता जवळपास दहा बिस्किट आहेत अशा सोन्याचे जवळपास दोन दोन करोड ऐंशी लाख अशी ही या गोल्डच्या बिस्किटची किंमत आहे. कुणालाही या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला नाही, अरेस्ट केलेलं नाहीये. फक्त गोल्डचे जे बिस्किट्स आहेत ते मुद्देमाल हा सगळा आता कस्टम ऑफिसरला या ठिकाणी भेटलेला आहे. सकाळी पहाटे साडेचारच्या सुमाराशी ही कारवाई आहे आणि आता हा सगळा मुद्देमाल कस्टमने आपल्या ताब्यात घेऊन आता पुढील कारवाई ते करतायत. विलास.
धन्यवाद मिकी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.